शिल्लक कणिक असेल आणि पाच मिनिटात नाश्ता पौष्टिक आणि चविष्ट खुसखुशीत असा नाश्ता बनवायचा असेल तर या पद्धतीने एकदा नाश्ता बनवला तर लहानच काय पण मोठेही अगदी आवडीने खातील. आता सगळ्यात आधी जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. थोडीशी गोल लाटली आणि ज्या पद्धतीने चपातीला आतमधून तेल लावलं त्या पद्धतीने हे चपातीला तेल लावून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने घडी केली, पुन्हा अशी घडी केली आणि चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड आणि मोठी साईजची या ठिकाणी चपाती बनवून घेत आहे. जास्त पातळ न बनवता थोडीशी आणि जास्त जाडही नाही बनवायची, थोडीशी जाड आणि मोठी या ठिकाणी चपाती बनवलेली आहे. आता एकदम कमी गॅस ठेवून तवा तापायला ठेवलेला आहे. ही चपाती भाजत असताना एकदम कमी गॅसमध्ये चपाती भाजलेली आहे. चपाती टाकल्यानंतरही गॅस कमीच ठेवलेला आहे. आता वाटीमध्ये हे दोन अंडे घेतलेले आहे फोडून. एका चपातीसाठी दोन अंडे घेतलेले आहे. या ठिकाणी दोन्ही अंडे फोडून घेतलेले आहे. कापून घेतलेला कांदा फोडलेल्या अंड्यामध्ये टाकला. त्यानंतर कापून घेतलेला टोमॅटो तोही या अंड्यामध्ये टाकला. कापून घेतलेल्या मिरच्या यामुळे एकदम चटपटीत अशी चव येते आणि कापून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट.
हे व्यवस्थित असं फेटून घेतलं अंडे आणि सगळे मसाले. आता पोळी हलकीशी अशी भाजलेली आहे, म्हणजे थोडीशी फुगलेले आहे. आता हे जे अंडे फेटलेले आहे ते सगळ्या पोळीला पोळीवर टाकलेले आहे. तवा घेताना खोलगट न घेता असा सपाट तवा घेतला. मी आधी खोलगट तवा घेतला, त्यामुळे अंडे सगळे एकाच ठिकाणी थांबल्या गेले. त्यानंतर मी या पद्धतीचा सपाट असा तवा बदलला. पोळी अलगद या सपाट तव्यावर घेतली आणि अंड सगळ्या पोळीला जे अंडे आहे, अंड, कांदा, टोमॅटो ते सगळ्या पोळीला या पद्धतीने लावून ठेवलं. गॅसची गॅस कमीच ठेवलेला आहे. अंड थोडंसं असं सुकल्यासारखं झालं की पोळी पलटलेली आहे. आता पोळी भाजताना कमी गॅसमध्ये भाजली, त्यामुळे एकदम तेल टाकलेलं आहे, म्हणजे त्याला खुसखुशीत असा पणा आलेला आहे पोळीला, त्यामुळे नाश्ताही खुसखुशीत होईल. आता पलटून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं दोन थेंब थेंब तेल टाकलेलं आहे. आता दोन्ही बाजूनी कमी गॅसमध्ये हे भाजून दिलेले आहे. पुन्हा पलटून घेतल्यानंतर या पद्धतीने कमी गॅसमध्ये पुन्हा एकदा दोनदा व्यवस्थित असं भाजून घेतलं. एकदम या पद्धतीने असा खुसखुशीत आणि पोळीही आणि अंड जे टाकलेलं आहे तेही फुगलेलं आहे, म्हणजे एकदम खुसखुशीत चविष्ट आणि फक्त पाचच मिनिटांमध्ये हा नाश्ता होतो. एकदम पिझ्झासारखा हा नाश्ता दिसतो आणि चवीलाही एकदम भन्नाट चवीचा आणि फक्त पाचच मिनिटात हा नाश्ता बनतो.